Hey everyone, welcome back to the third episode of Sugran Maitrini. आणि आज मी थोडी टीचर सारखी दिसते ना, कारण आज मी आले माझ्या टीचर मैत्रिणीच्या घरी, म्हणजे रेश्माताईच्या घरी. सो let's meet रेश्माताई.
हाय आरती.
हाय रेश्माताई, मग तू आज काय शिकवणार आहेस मला?
हाय. मी आज तुला कटलेट शिकवणार आहे, कारण अ, माझ्या मुलांना कटलेट खूप आवडतात आणि हेल्दी डिश आहे. व्हेजिटेबल्स कटलेट आपण बनवणार आहोत.
ओ वाव, मला पण कटलेट्स खूप आवडतात, म्हणजे ऑल टाइम फॅव रेसिपी आहे ती माझी.
ओके, ठीक
तर लगेच शिकूया रेश्माताईचे हेल्दी veg cutlets.
ठीक आहे, चालेल.
ओके, सगळी तयारी करून ठेवली आहे रेश्माताईनी. रेश्माताई, आपल्याला सांगशील काय काय लागणार आहे?
हो ना, नक्की सांगेन तुला मी. अ, सर्वात प्रथम मी सगळे व्हेजिटेबल्स घेतलेले आहे. तुम्हाला हवे ते व्हेजिटेबल्स तू घेऊ शकतेस. अ, बीट घेतलेला आहे, अ, वाटाणे, गाजर, कॉर्न म्हणजे आपले अ, मके मक्याचे दाणे आणि फरसबी, बीन्स.
मक्याचे दाणे. हां, ओके, वाव.
तर हे सगळे बारीक बारीक मी चॉप केलेलं आहे. मोठं नाही ठेवायचं आपल्याला कटलेटमध्ये मोठं प्रमाणात.
हां, ते तोंडात आलं की छान नाही वाटत.
हां, त्यामुळे हे सगळं बारीक चॉप करून घ्यायचे.
हां,
त्याच्यानंतर मी बटाटे घेतलेले आहेत. जेवढे व्हेजिटेबल्स घेतले त्याच्यापेक्षा जास्त प्रमाणात बटाटे घ्यायचे आहेत आपल्याला.
ओके ओके
ओके, आणि त्याच्यात मसाले पाहूयात आपण. मसाले आहेत लाल तिखट, अं, गरम मसाला, आमचूर पावडर, अं, आपली कसुरी मेथी, जिरे, हळद, चाट मसाला, अं, मैदा घेतलेला आहे आपल्याला बाइंडिंगसाठी, आणि ब्रेड क्रम्स आहेत आणि चवीपुरतं मीठ.
ओके. हे ब्रेड क्रम्स तू बाहेरून आणलेस की क-
नाही नाही, मी हे घरीच बनवले. मी हे कसे केले, ब्रेड आणले, ब्रेड आणून त्याला क्रश केलं, बारीक केलं मिक्सरला आणि वीस मिनिटं स्लो गॅसवर फ्लेमवरती फक्त त्याला अ, गरम परतले.
हां हां, ओके, परतलंय. ओके, ठीक आहे. चल मग चालू करूयात रेसिपी बनवायला.
ठीक आहे, चालू करूया. ठीक आहे, कढई तापत ठेवलेली आहे.
कढई तापत ठेवले. हो, ओके.
कढई जरा तापली की मग आपण त्याच्यात तेल ओतू. कढई तापलेली आहे चांगली. ठीक आहे, थोडंसंच तेल ओतायचं त्याच्यानंतर.
रेश्मा ताई पण खूप डाएट कॉन्शियस आहे. ती पण थोड्या थोड्या तेलात सगळ्या रेसिपी बनवत असते आणि तिच्यापेक्षा आमचे जिजू डाएट कॉन्शियस आहे.
हो हो हो, कारण की हो कारण की माझ्याकडे हे जे वेसल्स आहेत, भांडे आहेत, ते कमी ऑइलमधले आहेत. म्हणजे कमी ऑइलमध्ये आपण जेवण बनवू शकतो.
ओके.
ठीक आहे आरती, चल हे बघ, मी सर्वात प्रथम टाकलेला आहे लसूण.
ओ ओके.
लसूण आपल्याला चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. चॉप केलेला आहे लसूण बारीक.
अच्छा,
ठीक आहे, लसूण चांगला तडतडला की त्याच्यात आपल्याला टाकायचं आलं, हे पण बारीक चॉप केलेलं.
ओके. हे मग आपण चॉप केलेलंच टाकायचं टाकायला लागतं की मग आपण आलं लसूण?
हो, चॉप करूनच टाकायचं, कारण पेस्ट केल्यानं पेस्ट केल्याने आले लसणाची पेस्ट केल्याने त्याची थोडी टेस्ट वेगळी येते.
अच्छा
तर चॉप केल्यानं हे आपल्या दातामध्ये थोडंसं क्रंची टेस्ट येते.
अच्छा, त्याची टेस्ट येण्यासाठी.
हा, त्याच्यासाठी आपण हे चॉप करू.
ओके, कारण काय काय रेसिपीमध्ये ते पेस्टच लागते ना, म्हणून मग मी तुला खास विचारलं.
पेस्ट नाही, पेस्ट नाही, आपल्याला हे चॉप करून. आणि मिरची सुद्धा आपल्याला बारीक चॉप करून टाकायचे. ते दोन्ही परतलेले आहे चांगलं, तर मिरची टाकूया आपण.
ओके.
मिरची पण स्लो फ्लेमवरती बारीक परतून घ्यायची. हे आपल्याला स्लो फ्लेमवरतीच परतायचे, नाहीतर मग करपून जाईल, कारण लसूण लगेच लागतो ना.
हां, आता खूप छान वास येतोय त्याचा, लसूण मिरची वगैरे.
चल झालं, चला.
छान परतलंय वाटतंय तो ना.
हो परतलंय. आता आपल्या ह्याच्यात टाकायचे जिरे, त्याच्यात सगळे मसाले टाकून घ्यायचे आता. मी सगळे मसाले एकत्रच टाकते आता.
ओके, एकत्रच टाकायचे का सगळे?
हो हां, मी गरम मसाला, कसुरी मेथी, लाल तिखट, जिरे, धने पावडर आणि हळद, हे सगळे मसाले मी आता टाकलेले आहेत.
ओके.
आणि आपल्याला हे चांगले परतून घ्यायचे तेलामध्ये.
ओके.
आता आपण सगळे व्हेजिटेबल्स टाकूया एक एक करून. मी कॉर्न टाकले, त्याच्यानंतर मी टाकणार आहे गाजर, गाजर नंतर वाटाणे.
ह्या भांड्यात बिना तेलाचं छान परतलं जातं एकदम, है ना?
हो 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 बिना तेलाचं परतलंच नाही तर मग आपल्या दुसऱ्या नॉर्मली भांड्यामध्ये ना तेल टाकायला लागतं आणि खाली लागतं पण लगेच, तसं ह्या भांड्यामध्ये लागत नाहीये.
नाहीतर मग हां, खूप टाकायला लागतं तेल वगैरे सगळं. हा ना, खूप छान दिसतंय.
फरसबी आणि बीट पण टाकलं. सगळ्या भाज्या टाकलेल्या आहेत आपण. स्लो गॅसवरती आपल्याला चांगलं त्याला परतून घ्यायचंय आणि मीठ नाही टाकायचं ह्याच्यात आत्ताच, कारण की मीठ का नाही टाकायचं, कारण मीठ टाकल्यानंतर त्याला पाणी सुटण्याची शक्यता आहे ना.
अच्छा.
आपल्याला भाजी एकदम ड्राय, एकदम सुक्या पाहिजेत, असं जास्त पॅची असं नको आहे.
ओ. अच्छा.
आणि त्याला आपल्याला फ्राय करायचे ना, तर भाज्या अशा सुक्याच पाहिजेत त्या, म्हणून मीठ नंतर आपण शेवटी टाकणार आहोत.
ओके. तेच मी म्हटलं मीठ का नाही टाकलंय हिने अजून.
नाही, शेवटी शेवटी टाकणार आहोत. बघ भाज्यांचा कलर किती छान आलेला आहे, बघू शकतेस तू.
ओके. तरी साधारण याला किती वेळ लागतो हे भाज्या वगैरे फ्राय व्हायला?
एक पाच मिनिटात, पाच ते सहा मिनिटामध्ये झालेले आहेत.
आणि समजतं कसं की म्हणजे सगळ्या शिजल्यात भाज्या की थोड्या कच्च्या ठेवायच्या?
आपल्याला ते कच्च्या ठेवायचे आहेत आपल्याला, कारण की नंतर फ्रायच करायचं आहे ना. आणि आपल्याला हे समजतंच की हे बघ थोडं गरम झालेलं आहे, गरम झाल्यानंतर थोडी वाफ सोडते ना, पाणी त्याचं निघून गेलं की आपल्याला ते बंद करायचं एकदम सुक्या सुक्या अशा झाल्या की.
ओके. ओके. ताई खूप मस्त रेसिपी सांगते, तिला सवय आहे ना टीचर म्हणून ती शिकवत असते.
हो हो.
तू वाव, किती कलर आलाय छान भाजीला.
आणि
सगळ्या भाज्या एकदम छान दिसत आहेत आणि एकदम छान त्याचा स्मेल पण येतोय.
आता भाजी झालेली आपली, ठीक आहे, काढून घेऊया, कारण आपल्याला सगळ्या सुक्या सुक्या म्हणजे ड्राय हव्यात ना, म्हणून एका डिशमध्ये असं पसरवून घेऊया आणि थंड करायला ठेवून देऊया.
ओके.
ठीक आहे, एक पाच मिनिटं थंड होऊ द्या.
या अशा खाल्ल्या तरी छान लागतील एवढ्या त्या, हा एवढ्या त्या छान दिसते.
अशा खाल्ल्या तरी हा हो हो, आणि असंच खाल्लं ना तरी तू तुला आवडेल. याच्यात नंतर मीठ नाही टाकलं त्यामुळे आवडण्याची शक्यता कमी आहे.
हा, म्हणजे मीठ टाकून खाल्लं तर का?
हा ठीक आहे, भाज्या थंड करायला ठेवल्यात, तेवढ्या तेवढ्या वेळामध्ये आपण बटाटे चांगले बारीक स्मॅश करून घेऊया.
स्मॅश करून घेऊ. ओके. हे असे किसून घेतले तरी चालेल ना?
ठीक आहे, किसून घेतले तरी चालतील किंवा
अच्छा.
जसं सोपं होईल तसं.
असं सोपं होईल तसं, तुला जसं बरं बेटर वाटेल तसं.
ओके. पण ताई, तू टीचर आहेस कसली, कुठल्या विषयाची, काय शिकवतेस तू?
अगं टीचर मी आहे मराठी विषयाची आणि मी सी बी एस ई बोर्डला शिकवते.
ओ. ओ अच्छा.
सी बी एस ई बोर्डला मराठी विषय आहे माझा.
हा, त्या मुलांचं थोडं मराठी फार वीक असतं ना.
वीक असतो. हो हो
ओके. आणि ताई टीचर आहे शाळेमध्ये, त्यासोबत ती क्लासेस पण घेते. आत्ता मला वाटतं ह्या वर्षी तिने एवढं घेतलं नाहीये, नाही तर मग तिचे क्लासेस वगैरे घरी असे ती पण खूप बिझी असते दिवसभर.
हो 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 बंद कर.
आज वेळात वेळ काढून तिने माझ्यासाठी रेसिपी बनवली आहे कटलेटची.
हो हो ना, खूप बिझी. हो, खास तुझ्यासाठी.
Thank you.
तू कधीही ये, मी रेडी आहे तुझ्यासाठी.
<laughs> आणि आम्ही दोघी बाजूबाजूलाच राहतो, म्हणजे एकाच बिल्डिंगमध्ये, त्यामुळे कधीही येऊ शकते मी.
हा, एकदम जवळजवळ मध्ये. पण ती येत नाही, येत नाही, बोलवलं तरी येत नाही.
सगळ्यांची कंप्लेंट येत नाही.
आम्ही फक्त पार्टीच करायला मिळतो.
<laughs> म्हणून तर आपण खास पार्टी करतो आम्ही सारख्या सारख्या किटी पार्टीज, की जेणेकरून आम्ही येऊ.
हो,
एवढं जवळ राहून पण नाही भेटत.
हा, नाही भेटत.
झुंबा क्लासमुळे तरी भेटतो, भेटणं होतं.
ठीक आहे, आता बटाटे आपले चांगले बारीक झालेले आहेत आणि बटाटे जास्त शिजवायचे नाही आहेत, थोडेसे कच्चेच ठेवायचे.
ओके. अच्छा. हा, म्हणजे त्याला पाणी सुटतं ना.
पाणी सुटतं म्हणून मग ते जास्त शिजवायचे नाही.
हा, ओके. आणू त्या भाज्या
आण आण भाज्या भाज्या. ठीक आहे, आता सगळ्या भाज्या ह्याच्यात टाकायच्या आहेत आपल्याला बटाट्याच्या.
टाकू? वाव, किती कलरफुल दिसतंय ते.
हो ना.
खूप कलरफुल दिसेल. मी करते कटलेट, पण ते एकदमच इझी करते मी, फक्त बटाट्याचे आणि त्यात मग असे आपले मसाले वगैरे. मी आधी एक रेसिपी शेअर केली आहे.
नाही मग बटाटे मग सगळे व्हेजिटेबल्स गेल्याने मुलांना कळत पण नाही ना त्याच्यात तेवढ्या सगळ्या भाज्या टाकलेल्या आहेत.
हा, मुलांसाठी ही एकदम छान रेसिपी आहे.
हां, छान रेसिपी आहे. आणि त्यांना कसं हे कटलेट बनवून आपण असे डीप फ्रीजला ठेवले एअर टाईट कंटेनरमध्ये तर कधीही बनवून देऊ शकतेस.
ओ, म्हणजे हे राहतात पण?
फ्राय डायरेक्ट. हो, राहतात राहतात
अच्छा, साधारण किती दिवस राहतात हे?
एक पंधरा दिवस राहतात, पण ह्याला एअर टाईट कंटेनरमध्ये डीप फ्रीजला ठेवून द्यायचं.
ओके. मग छान रेसिपी, म्हणजे आपली पार्टी वगैरे असेल तर कधी आपण बनवू शकतो.
आता हे सांग. हो हो, कधीही तुम्ही पार्टीसाठी स्नॅक एक नंबर आहे हा. कधीही नंतर तुम्ही मग डायरेक्ट घ्यायचे, फ्रीजमधून काढायचे आणि फ्राय करायचे, झालं.
अच्छा, म्हणजे आपल्या मकीनसारखं की हां, रेडी टू ईट.
मक्यांसारखं. हो, तसंच तसंच, बरोबर बरोबर. आता आपण मीठ टाकलं नव्हतं ना ह्याच्यात, तर तुला जसं हवंय चवीनुसार तुम्ही काय करू शकता, मीठ टाकू शकता.
Okay. Wow, खूप मस्त दिसत.
तुम्ही हे स्पूनने सुद्धा मिक्स करू शकता, पण मी हातानेच करते, कारण हाताने एकदम छान मिक्स होतं म्हणून मी हातानेच करते.
हा, हाताने जास्त छान मिक्स होतं. हो,
होऊ शकता छान हात.
पण हातची चव ती हात लागल्याशिवाय कशी येणार आहे की नाही?
हो ना, बरोबर आहे तुझं. ठीक आहे.
ओके. मग आता आपण ह्याचे शेप करायचे आहेत की?
हो, ह्याचे शेप करायचे.
ओके ओके. मग आता कटलेट बनवायला चालू करूया.
हो, कटलेट बनवायला चालू करायच्या अगोदर अगं मी मगाशी तुला सांगायला विसरले, चीजचे तुकडे आपल्याला ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही स्टफिंगसाठी चीज यूज यूज करू शकता किंवा असेच बनवू शकता.
ओके. अच्छा, म्हणजे टेस्ट मेकर म्हणून चीज घालू शकतो.
हो हो हो, खूप आवडेल.
हा, मुलांना तर खूप आवडेल चीज आहे म्हटल्यावरती.
आणि ह्याच्या अशा गोल टिक्क्या करून कोणताही शेप तुम्हाला जो आवडतोय तो करू शकता. तर आता मला ह्याच्यात चीज टाकायचं आहे.
अच्छा, आतमध्ये स्टफ करायचे.
हो हो, आतमध्ये स्टफ करायचं.
ओके, मला वाटलं की अच्छा किसून तसं पण घालू शकतो ना, की किसून?
नाही नाही, तसं पण घालू शकतो आपण, किंवा असं चीजी लागेल ना म्हणून मग मी असे याचे चौकोनी असे तुकडे केलेले आहेत आणि ह्याच्यात स्टफ करायचं.
अच्छा, पण असं जास्त चीजी लागेल. ओके.
आणि हे असं भरून घ्यायचं. भरून घेतल्यानंतर इकडे पाहू शकता तुम्ही, असा रोल गोल तयार होतोय. आणि हा रोल तयार झाल्यानंतर आपल्याला ह्याला हलकंसं प्रेस करायचं, असं प्रेस करून घ्यायचं.
वाव, खूप छान दिसत आहेत कटलेट. मग हे कटलेट तुला आवडतात की नाही?
हो ना, मला आवडतात. माझ्यापेक्षा माझ्या मुलांना खूप आवडतात.
हा, मुलांना आवडण्यासारखी रेसिपी आहे.
आणि मेन म्हणजे कसं आहे ना, सगळ्याच भाज्या याच्यात जातात ना, आपल्याला हव्या त्या भाज्या, ज्या भाज्या मुलं खात नाहीत त्या आपण याच्यात टाकू शकतो. हां, कारण अशी भाजी पोळी, भाजी चपाती खायला त्यांना खूप कंटाळा येतो.
ओके, म्हणजे आपल्या चॉईसवरती.
त्या दिवशी तुम्ही इझीमध्ये हे असं म्हणजे बनवून ठेवू ना, डायरेक्ट फ्राय करायला टिफिनला वगैरे देऊ शकता.
बरोबर. मग तुला बाकी खाण्यामध्ये अजून काय काय आवडतं, म्हणजे व्हेज, नॉन व्हेज किंवा स्नॅक्समध्ये असं?
आणि मला व्हेज खाणं आवडतं खूप जास्त सगळं.
व्हेज आवडतं, व्हेज सगळ्यात बेस्ट आहे.
हो, आणि पनीरचे प्रकार मला आवडतात खूप सगळे. पनीरचे जेवढ्या रेसिपी आहेत, पनीर टिक्का, पनीर क्रिस्पी, पनीर.
ओके. माझ्या सुगरण मैत्रिणींकडे एवढ्या रेसिपी आहेत ना, मी त्यांना जेव्हा विचारत होते तुम्ही काय बनवणार, तुम्ही काय बनवणार, अगं हे बनवू का ते बनवू, अगं हे माझ्या घरच्यांना आवडतं, ते माझ्या घरच्यांना आवडतं, की बापरे एवढे सगळे कन्फ्युज होते ना की आम्ही काय बनवू.
<laughs>
म्हणून तर मी नाव ठेवलंय सुगरण मैत्रिणी.
हो हो, आम्ही सुगरणी आहोत ना.
सगळ्या सुगरणी आहेत.
<laughs>
पण सगळ्यांनी मला खूप छान सपोर्ट केला या सिरीजसाठी. म्हणजे मला टेन्शन आलं होतं की कसं होईल, कसे सगळे लोक टाइम मॅनेज करतील, कशा रेसिपी बनवतील, पण सगळे एकदम छान रेडी आहेत त्याच्यासाठी की नाही तू या आम्ही करतो म्हणून.
तुझं ब- माझ्या घरी तर एनी टाइम welcome आहे, कधीही तू येऊ शकतेस आणि तुला हवे ती रेसिपी माझ्याकडून घेऊ. कारण मला जरी वेळ नसला ना तरी अशा अशा टाईपच्या भरपूर म्हणजे रेसिपी मला येत असतात की इझी मुलांना आवडेल असं.
हा, म्हणजे रेसिपी तर खूप येतात पण टाइमचं थोडं, हा, कारण की सगळेच, हा तेच ना, कारण की सगळ्यांचं सकाळी हे असतं ते असतं, कधी सॅटर्डे संडे भेटतो तेव्हा टाइम, मग तसं मी व्हिडिओ बनवते प्रत्येकाकडे जाऊन जाऊन.
टाइम नाहीये, टाइम मॅनेज नाही होत. तुझ्यासाठी वेळ काढलाय मी खास, संडे आज. ते असतं हो,
अरे आपली कल्पना ताई पण एवढी एवढी ती कन्फ्युज होती की मी काय बनवू काय बनवू, मग तिला म्हटलं जाऊ दे पहिलीच आपली एपिसोड आहे तर तू गोड काहीतरी बनव असं.
म्हणून तर तुला हं.
आता तिच्याकडे पण भरपूर रेसिपी होत्या, हिच्याकडे पण भरपूर रेसिपी होत्या. आता अजून अजून मी नेक्स्ट नेक्स्ट एपिसोडमध्ये जाईल कोणाकोणाच्या घरी, त्यांच्याकडे पण भरपूर रेसिपी आहेत.
तुम्हाला सगळ्या वेगळ्या नवीन नवीन प्रकारच्या रेसिपी आणि हेल्दी टाईपमध्ये, कारण अ, सगळे आम्ही हेल्थ कॉन्शियस आहोत.
हा हा हो, आमच्या झुंबामुळे, आमच्या ट्रेनरमुळे आम्ही खूप हेल्थ कॉन्शियस आहोत.
<laughs> खूपच, कारण आमच्या ग्रुपमध्ये नेहमी अशा टिप्स चालू असतात की हे खायला पाहिजे. आणि आरती सुद्धा ना खूप हेल्थ कॉन्शियस आहे.
हा,
तिने डाईट कमी करण्यासाठी खूपच अ, म्हण- म्हणजे असं डाईट तिने ना असं फिक्स ठरवून नाही केलेलं.
आत्ता झाली, आत्ता झाली खूप मी डाएट.
छान तिने आम्हाला सगळं व्हॉट्सअपवर पाठवलेलं आहे की अ, काय खायचं, रात्री काय खायचं, सकाळी काय खायचं, पाणी किती वेळा प्यायचं, असं सगळं म्हणजे सांगत असते ती आम्हाला. आणि तिची एक रेसिपी तुम्ही पाहिलीच असेल, मी ती ट्राय स्प्राउटची मी ती घरी ट्राय पण केली होती, खूप छान.
हा, स्प्राउट्सची स्प्राउट्सची
आणि तुम्ही सुद्धा ती बघा.
हो, आम्ही जेव्हा पहिल्यांदा हिच्या घरी आलो होतो तेव्हा तिने आम्हाला स्प्राउट्स वगैरे सगळं उकडून दिलं होतं, हेल्दी खाऊयात म्हणून.
हां,
अशा आमच्या सगळ्या हेल्दी हेल्दी खाणाऱ्या मैत्रिणी. फक्त एखाद दुसऱ्या आहेत नाही खाते.
आहेत की <laughs> नाही
त्यांचा आणि हेल्थचा काही संबंध नाही, एकदम चमचमीत पाहिजे असं.
संबंध. हो, आम्ही पण खातो हा त्याच्यासोबत पार्टीमध्ये थोडंफार.
भेटू त्यांना पण हळूहळू.
हा, तर आता बघ, तू सकाळी सगळं आवरून आलेली आहेस. मला जसं आवरावं लागलं घरातली सगळी कामं, तसं तू सुद्धा ही व्हिडिओ खास माझ्याकडे घेण्यासाठी घरातील सगळी कामं आवरून सगळ्यांना नाश्ता जेवण वगैरे बनवून आलेली आहेस.
हो ना गं.
तर तुला सुद्धा किती स्ट्रगल करावं लागतंय ह्या गोष्टीला.
ते तर आहे.
आणि खरंच तू वेळ दे काढून, म्हणजे एवढी तुला कामं असतात तरी सुद्धा तू, मी म्हणजे तुला मी माझ्या मिस्टरांना बोलत असते की आरतीला एवढ्या कमी वयामध्ये, सिरियसली आरती, की <laughs> खूप कमी वयामध्ये ना तू म्हणजे वय नाही आहे तुझं एवढं, तरी सुद्धा तू आमचे सगळे खूप सगळ्या एज ग्रुप टाईपमध्ये सगळ्यांमध्ये मिक्स होतेस आणि घरातील सगळी कामं करून हे चॅनेल, व्हिडिओ एडिटिंग वगैरे सगळं करतेस ना, तर तुला हॅट्स ऑफ माझ्याकडून.
<laughs> हा, ते तर आहे. व्हिडिओ वगैरे. <laughs> बापरे ताई, तुम्हाला लाजवूनच टाकशील.
<laughs> खरंच. नाही नाही, खरंच खरंच आरती, मी बोलले सुद्धा माझ्या मिस्टरांना की एक मुलगी असून तुला केक्स वगैरे एवढे छान बनवतेस ना, खरंच केकला ना तुझ्या दादच नाही, एक नंबर असतात तुझे केक वगैरे.
Thank you, मला छान वाटलं ऐकून तुझ्याकडून सगळं.
आणि साधी गोष्ट नाही घरातील सगळं आवरून.
आणि ताई तिच्या मनापासून बोलते, मी तिला सांगितलेलं नाही <laughs> बोलायला.
हो हो हो, नाही नाही नाही, मला ही व्हिडिओमध्ये मला आठवलेलं नाही, अचानक आठवलेलं आहे मला, तिने सांगितलं नाही का.
हा, ताई सगळं मनापासून बोलते तिच्या, आहे की नाही?
खरंच मी स्तुती करत असते.
नाहीतर लोकांना वाटेल हिने हिला शिकवून वगैरे.
नाही नाही, कारण तुझं बघ एज खूप कमी आहे तरी तू आमच्या म्हणजे एवढ्या सगळ्या सगळ्या एज ग्रुपमध्ये मिक्स होतेस आणि आमच्या ग्रुपची जशी काही मॉनिटर असल्यासारखीच आहे ती.
हा, ते तर.
ती जर ग्रुपमध्ये एंट्री नाही केली, चॅटिंग नाही केलं, तर तो ग्रुप सगळा शांत असतो.
चिनू किधर है, चिनू किधर है. नाही पण एजचं काय, एज तर नंबर आहे, वाईब मॅटर करते आणि आपल्या सगळ्यांमध्ये वाईब खूप छान आहे, त्यामुळे मला सगळ्यांमध्ये मिक्स व्हायला खूप आवडतं.
हा, हो बरोबर, यस, छान आहे, छान आहे.
म्हणजे आमचं नाही ना पार्टी झाली की अरे पार्टी कब करेंगे, अरे कब मिलेंगे असं चालू होतं लगेच.
हा, चालू.
एक दिवस पण नाही की हा की
आणि आम्हाला जमत सुद्धा नाही. वीकली, वीकली नाही, सॉरी, मंथली टू टाइम्स तरी होतेच आमची <laughs> पार्टी होतेच.
party लागते, एक बर्थडे पार्टी, एक किटी पार्टी.
चला आता सगळ्या किट्टी आपली, सॉरी,
सगळे छान आहेत, सगळे आपले झालेत कटलेट बनवून. किटी आठवते आता रेश्मा ताईला.
कटलेट झालेले आहेत. किट्टी आठवली मला.
लवकरच करू, लवकरच करू.
लवकर. सगळे कटलेट्स रेडी आहेत, आता फक्त आपल्याला फ्राय करायचे आहेत.
ओके.
ठीक आहे, आरतीमुळे माझ्या मुलांची इच्छा पूर्ण झालेली आहे, नाहीतर मी काय हे बनवलंच नसतं. ठीक आहे, आरती येते आज तर काय बनवू मग कटलेट. खूप दिवसापासून मुलांची इच्छा होती, आई बनव ना गं कटलेट, पण मला काय वेळ नसतो आणि असेल कधी वेळ तरी ह्या गोष्टी म्हणून जाऊ दे, चला जेवण आपल्याकडे कसं एकच दिवस आराम करू.
बापरे, एकच दिवस वेळ असतो तर थोडा आराम करू.
पण आज आरतीमुळे मला हे पॉसिबल झालेलं आहे.
हा, जॉबवाल्या लोकांना.
Thank you Aarti.
<laughs>
<laughs>
मुलं पण खुश, मी पण खुश, माझी व्हिडिओ बनली आहे, तुम्ही पण खुश की रेसिपी शिकतायत.
खुश, मुलं पण खुश, हा तुम्ही पण खुश, तुम्हाला रेसिपी शिकताय.
मला पण आवडली रेसिपी, मी पण नक्की नक्की ट्राय करेन.
नक्की ट्राय करतो.
आता आपले सगळे कटलेट बनवून झालेत, खूप साऱ्या गप्पा पण झाल्यात.
हो, सगळे रे.
आता त्याला आपण फ्राय करूया.
हो, असं पण वेळ नाही भेटत आम्हाला गप्पा मारायला. हां, हा मैदा आपण घेतला होता ना, तो कशासाठी?
करूया.
त्याला थोडंसं बाइंडिंग येण्यासाठी आणि ते ब्रेड क्रम्स आहेत ते चिपकतील चांगले आणि मैद्याच्या ना गाठी होतील, तर तुम्ही असं हलवत राहा, गाठी नाही राहिलं पाहिजे.
ओके. अच्छा
चांगला स्मूदी असं बनवायचं आहे बॅटर.
अच्छा, जास्त पातळ पण नाही आणि जास्त थिक पण नाही.
हां, जास्त घट्ट थिक पण नाही, दिसलं?
ओके.
हे असं झालं पाहिजे.
आपल्याला शॅलो फ्राय करायची आहे का डीप फ्राय करायची आहे?
डीप फ्राय करायचे, डीप फ्राय, शालो फ्राय नाही. चला, आता कढई चांगली तापलेली आहे, पण हे बघण्यासाठी आपण थोडंसं आधी टाकून बघूया तापले का तेल.
ओके.
हां, तर वरती आलं म्हणजे आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. आणि गॅस तुम्ही हाय फ्लेमवरतीच ठेवायचे, कारण आपल्याला ह्याला फ्राय करायचं आहे ना, डीप फ्राय. तर तेल न राहण्यासाठी अगोदर आपल्याला त्याला हाय फ्लेमवरतीच ठेवावं लागेल गॅसला. असं एक एक करून पूर्ण काढून घेताना हळूवार सगळे तुम्ही असे चांगले ब्रेड क्रम्समध्ये असे लोळून घोळवून <laughs> घ्यायचे आणि मग चिकटलं पाहिजे पूर्ण.
घोळवून घ्यायचे, सगळं चिकटलं पाहिजे. ओके. वाव, किती खमंग वास सुटलाय मस्त.
हा ना, आवडला ना तुला?
बाहेर एकदम धोधो पाऊस पडतोय आणि आतमध्ये हे कटलेट बनतायत गरमागरम.
हा ना, मस्त ग थंड पावसामध्ये गरमागरम कटलेट, क्रिस्पी क्रिस्पी असे छान असा गोल्डन ब्राऊन कलर येऊन द्यायचा आहे.
वा,
आपल्या कटलेटला ब्राऊन कलर आलेला आहे. थोडा गॅस तुम्ही फ्लेम स्लो करून ठेवा.
स्लो करून ठेवा.
असे एक एक करून सगळे रेडी करून ठेवते मी, म्हणजे हे काढले की आपल्याला लगेचच टाकायला तयार होईल.
पूर्ण प्रकारे भाजलेत आपले कटलेट आता
हो ना, चांगले ब्राऊन कलरचे झालेले आहेत,
आणि खूप क्रिस्पी दिसत आहेत वरूनच, मस्त दिसत आहेत.
क्रिस्पी दिसत आहेत ना. हळूवार काढायचं आहे, कारण स्टफिंग आहे ना त्याच्यात, तर असं त्याच्यातून एक्सेस तेल निघण्यासाठी मी हे यूज केलेलं आहे.
तुटू शकतो.
आणि दुसरे आपण टाकून घेऊया. ओके,
यम्मी. ताई, खूप छान दिसत आहेत तुझे कटलेट्स. आणि आता हे रेडी आहेत ना?
झाले आता कटलेट्स रेडी आहेत, रेडी आहेत. आपण हे सगळे आता डिशमध्ये सर्व करूया. तुम्ही सॉस किंवा ग्रीन चटणी असते आपली, त्याच्यासोबत खाऊ शकता, सर्व करू शकता. किती छान ह्याला क्रिस्पी पण आलेला आहे, मस्तच.
वाव
आरती, बघ आता हे मी डिश तयार केलेले आहेत कटलेट, छान veg cutlet असे तयार झालेले आहेत.
वाव, किती छान दिसत आहेत हे. मग मला हे टेस्ट करायला मिळणार आहेत का?
नक्कीच ना, अरे हो ना, आपण दोघे मिळूनच खाऊया. आता तुझ्यासोबत मी सुद्धा खाणार आहे. दोन ओके.
वाव, आपण कटलेट टेस्ट करूया. खूप छान,
एक नंबर आहे.
हम्म, छान आहे क्रंची.
एक नंबर आहे.
एवढे व्हेजिटेबल्स आहेत आतमध्ये, समजत नाहीत ना.
बिलकुल नाही, इतके छान टेस्टी लागत आहेत. आणि विहांगला पण आवडलेत हो ना?
हा विहान, आवडला का व्हिडिओ?
हा ताईचा मुलगा विहांग, माझा फ्रेंड.
आवडलं पण.
हाय बोल विहांग व्हिडिओमध्ये.
विहान, व्हिडिओ मध्ये हाय बोल बोल.
हाय. ए विहांग, तुला आवडले का कटलेट मम्मीने बनवलेले? आवडले तुला?
कसे झाले?
माझी व्हिडिओ आवडली आपली? छान ना?
छान.
वाव, मला पण खूप आवडले.
मग
मग तू सगळ्यांना सांगणार की या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा?
इस वीडियो को लाइक करो और सब्सक्राइब भी करो.
ये
ये
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि सबस्क्राईब बी करा.
या.
आणि भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये नेक्स्ट मैत्रिणींसोबत. तोपर्यंत बाय बाय बोल, बाय.
बाय.